राज्याच्या नव्या मुख्य सचिव पदासाठी तीन नावं आघाडीवर आहेत. विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक तीस जून रोजी निवृत्त होत आहेत. ज्येष्ठ सनदी अधिकारी इक्बाल सिंह चहल, राजेश कुमार, राजेश अग्रवाल ही तीन नावं यामध्ये आता आघाडीवर आहेत. सुजाता सौनिक निवृत्त होत असल्यामुळे आता नवीन सचिव कोण याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुख्यमंत्री कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब करणार याकडे विशेष लक्ष दिलं जाईल. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, आता ही जी तीन नावं चर्चेत आहेत त्याच्यामध्ये नेमकं कुणाचं पारडं जड आहे या पदासाठी?
रिद्धी, खरं तर विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक तीस जून रोजी निवृत्त होत आहेत आणि त्यामुळे आता नवीन मुख्य सचिव कोण अशी चर्चा सध्या मंत्रालयात रंगलेली असताना तीन महत्वपूर्ण नावं जी आहेत ती समोर येत आहेत.
हम्म
त्यामध्ये ज्येष्ठ सनदी अधिकारी इक्बाल सिंग चहल, वरिष्ठ अधिकारी राजेश कुमार आणि राजेश अग्रवाल यांची नावं आघाडीवर आहेत. मात्र जे आपल्याला माहिती मिळते त्यामध्ये इक्बाल सिंग चहल हे नाव खरं तर प्रामुख्याने पुढे आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांना मुंबई महानगरपालिकेचा अनुभव असला आहे.
हम्म
इतकी वर्ष त्यांनी प्रशासकीय सेवेत जे काम केलं आहे, त्यांचा दांडगा अनुभव हे बघता इक्बाल सिंग चहल हे पुन्हा होऊ शकतात का विद्यमान मुख्य सचिव, हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
मात्र हा सर्वोच्च निर्णय जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा असणार आहे. आता मुख्यमंत्री कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हम्म
मात्र सुजाता सौनिक जे आहे ते तीस जून रोजी निवृत्त होत आहेत.
हम्म जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.
रिद्धी.